लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अप्पर आयुक्त कार्यालयातील आयुक्तांच्या वाढदिवस सेलिब्रेशनची अप्पर आयुक्तांनी गंभीरपणे दखल घेतलेली असून या प्रकरणी आता 42 जणांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे कार्यालयात यापुढे अशा प्रकारच्या वाढदिवसांचे आयोजन कुणीही करू नये, अन्यथा शिस्तभंगाची कारवाई केली जाईल असा स्पष्ट आदेशच बजावण्यात आलेला आहे. आदिवासी आयुक्तालयातील अप्पर आयुक्त कार्यालयात गेल्या बुधवारी उपायुक्त सुदर्शन नगरे यांचा वाढदिवस कर्मचाऱ्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. या वाढदिवसासाठी कर्मचाऱ्यांनी जंगी असं नियोजन केलेलं. साहेबांची एंट्री होताच पार्टी बॉम्बरनं त्यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलं. कार्यालयातील कक्षातच कोल्ड फायर उडवण्यात आले. वाढदिवसाचे हे जंगी सेलिब्रेशन कर्मचाऱ्यांनी करताच काही कर्मचाऱ्यांनी कॅमेऱ्यात हा क्षण कैद केला, काहींनी शूटिंग देखील काढले. नंतर येथील हा सर्व प्रकार सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं उपायुक्तांच्या वाढदिवसाची चांगली चर्चा होऊ लागली आणि या सेलिब्रेशनवर देखील टीका होऊ लागली. कार्यालयाच्या ठिकाणी अशा प्रकारे कोल्ड फायर उडवणं, फुग्यांची सजावट आणि गुलाब पुष्पांचा वर्षाव करण्यात आल्याचा प्रकार माध्यमांमध्ये व्हायरल झाल्यानंतर आयुक्त नैना गुंडे यांनी याबाबत गंभीर दखल घेत या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत. अप्पर आयुक्त संदीप गोलाई यांनी या प्रकरणी वाढदिवस कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना नोटीस बजावलेली आहे. तर उपायुक्तांना देखील नोटीस बजावून त्यांच्याकडून खुलासा मागवण्यात आला. या सोहळ्यात सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली असून यापुढे अशा प्रकारे वाढदिवस साजरे करू नयेत असे परिपत्रकच काढण्यात आलेले आहे. कार्यालयीन शिस्तीचे पालन न करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा देखील या प्रसंगी देण्यात आलेला आहे. तर बुधवारी वाढदिवसाचे सेलिब्रेशन करण्यात व्यस्त असलेले कर्मचारी दुसऱ्या दिवशी मात्र या साऱ्या प्रकारचे पुरावे नष्ट करण्यात गुंतलेले होते. माध्यमांचे प्रतिनिधी कार्यालयात येणार आहेत याची कुणकुण लागताच कर्मचाऱ्यांनी साहेबांची केबिन स्वच्छ करण्यास सुरुवात केली. फुग्यांची सजावट, फुलांची आरास, शुभेच्छांचे पुष्पगुच्छ कर्मचाऱ्यांनी तातडीनं हलवले. तसेच आपल्या मोबाईलमध्ये असलेले वाढदिवसाचे चित्रण देखील डिलीट करण्यात आलेले होते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.